हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असता. मी पण मस्त आहे. तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजलेले आहेत साडे अकरा. आता आपला राहिलाय स्वयंपाक, स्वयंपाक करायचा आहे. मी गेले होते उसळ आणायला. दादू बघा एकटाच बसलाय घरामध्ये. बघा दादू एकटाच होता घरात.
हा.
बापरे, किती घड्या घातल्यास. हे बघा बहिणीनो भावांनो, दादूने बघा किती घड्या घातल्या, दाखव रे. हे बघा एवढ्या घड्या घालते, सगळ्या घड्या एकदाच घालून बसलाय हातामध्ये. का रे
ह्या घडीची ह्या घडीची पट्टीच नाही.
पट्टे नाही येत?
ह्या घडीचे
बर, मग बाकीच्या घड्या एवढ्या नको ना घालू, एकच घाल कुठली तरी.
सगळे घडी.
प्रज्ञा गेली खेळायला, आली नाही अजून. तिला म्हणलं लवकर घरी ये जरा, आणून दे उसळ, तर गेली नाही ती पण.
बाय.
बघा ना किती ऊन लागते बाहेर, जाऊ पण वाटत नाही. तर तुमची सर्वांची झाली का चहा पाणी? तुमचे सर्वांचे नाश्ते झाले असतील. आता गरमी एवढी वाढली तर स्वयंपाक पण करू वाटत नाही, पण आता काय करावं, कसं तरी करावंच लागेल ना. ही बघा आमची टीना. टीना ए हे बघ, हाय कर, हाय फॅमिली, युट्यूब फॅमिली हाय कर. बघते ती, समजते तिला बोललेलं. तर आता मी आणलेली आहे उसळ, घेते आता पटकन उसळची भाजी बनवून, नाही तर नंतर अजून लय उशीर झाला ना, लय गरमी होईल. घ्या मग तुम्ही पण जेवण करून. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.